नमस्कार. हवामान अपडेट मिळवण्यासाठी व खाली डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे. आत्ता लगेच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. राज्याच्या काही भागांमध्ये सध्या वादळी पावसाचा इशारा देण्यात आला असून यामध्ये मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाचा समावेश आहे. इथं पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागानं जारी केला आहे. मध्य महाराष्ट्रात प्रामुख्यानं नंदुरबार, नाशिक तर मराठवाड्यात नांदेड आणि विदर्भातील बहुतांश भागांना वादळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तिथं कोकणातील काही भागांमध्येही पावसाच्या तुरळक सरींचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार रत्नागिरी, बीड, पुणे, पालघरसह विदर्भातील काही भागांमध्ये उष्णतेचा दाहसुद्धा अधिक जाणवणार आहे. तिथं कोकणातील काही भागांमध्ये उष्ण आणि दमट परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता असून उत्तर मध्य महाराष्ट्रात मात्र भागात उष्णतेची लाट येणार आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामधल्या ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगानं वारं वाहण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. मुंबई, नवी मुंबई आणि नजीकच्या भागांमध्ये पुढील 24 तासांसाठी मुंबई आकाश मुख्यतः निरभ्र राहणार असून शहर आणि उपनगरात उष्ण आणि दमट स्थितीची जाणवण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान अपडेट जाणून घेण्यासाठी आता लगेच दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.